भाऊ, आजीच्या रिक्षात आले. भाऊ, आजींच्या रिक्षात आले भाऊ, कसं वाटलं?
नाही, खरं तर जिजाऊनं स्वराज्य चालवण्याची संकल्पना होती ती या भूमीतच ती ताकद आहे, तो इतिहास आहे. आजीनं एक नवीन इतिहास रचला आहे. काही ना असं नाही तेवढी ताकद, पण काहीतरी त्यांनी जो प्रयत्न केला हा अतिशय उल्लेखनीय आहे आणि मी खरं तर शुभेच्छा देतो. आणि ते म्हणतात ना, महिला आरक्षण देऊन होत नाही, ते स्वयं सक्षम होऊन घेता आलं पाहिजे. आणि त्या इथे मला वाटतं त्यांनी दाखवून दिलं की हमको आरक्षण की जरूरत नहीं, हम आरक्षण के भी बाहर पार के हैं. धन्यवाद, आपल्याला आभार आहे.
एकूण दौरा तुमचा कसा राहील आणि शिबिरात तुमच्या आंदोलनासंदर्भात काय बोलणार?
संताजी धनाजी पुरस्कार कार्यकर्त्यांचा वितरण सोहळा आहे या विभागाचा आणि त्याचसोबत कर्जमाफी असेल, 6,000 दिव्यांग बांधवाचं मानधन असेल, या विविध मागण्यासाठी आम्ही 2 तारखेपासून बारामतीपासून आम्ही सुरुवात करतो आहे. आणि पूर्ण अर्थसंकल्प कसा सामान्य माणसापासून दूर गेला याची मांडणी आम्ही बारामतीत अर्थमंत्र्याच्या गावी करणार आहोत. आणि हे लुटीचे जे सूत्र आहे, म्हणतात अर्थसंकल्पात राज्यात पैसाच नाही, तर आम्ही पैसा कसा निघू शकतो त्याची मांडणी आम्ही करणार आहोत. 2 ते 6 तारखेपर्यंत एकंदरीत आमची हे आंदोलन चालू राहील. 6 तारखेला आम्ही नागपूरला पोहोचू. तिथं मोठ्या प्रमाणात म्हणजे डेप्टी CM ते CM असं ह्या आंदोलनाचं आसू 2 अशी या आंदोलनाची एकंदरीत संकल्पना आहे. आणि 7 तारखेला मी स्वतः अन्नत्याग आंदोलन करून आमचं आंदोलन समोर चालू ठेवू.
आज सातारमध्ये तुम्ही जे आंदोलन करणार होते त्या संदर्भात?
साताऱ्याला आता आम्ही संध्याकाळी करतोय, 7-8 वाजता होईल. रक्तदान करून आंदोलन भोसलेंच्या घरासमोर त्यांना जाणीव करून देतो का रक्त सांडू नका, रक्तदान करून तरी तुमच्या गव्हर्नमेंटला अक्कल येऊ दे हे सांगणार आहोत.